नमस्कार मंडळी, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण हॉटेल स्टाईल मसाला खिचडी तयार करणार आहोत. खिचडीला तर लगेच आपण सुरुवात करणार आहोत, पण त्याआधी खिचडी तयार करताना बघा नव्वद टक्के मंडळी ह्या चुका ह्या करतातच आणि त्यामुळे बघा त्यांची खिचडी हॉटेल सारखी तर दिसत नाही, शिवाय तिची चवसुद्धा तशी लागत नाही आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा बिघडतं. पण तुम्ही या चुका जर टाळल्या तर तुमची मसाला खिचडी एकदम झणझणीत, मऊसर आणि अगदी परफेक्ट तयार होईल. चला तर मग आपण आज या हॉटेल स्टाईल मसाला खिचडीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपण ज्या डाळ तांदूळ त्याचं प्रमाण कसं घेतलेलं आहे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. तर इथे बघा रोजचे आपले जे भात करण्याचे आपण तांदूळ आहेत तेच वापरलेले आहेत. इथे बघा मी कालीमुछ या नावाचे तांदूळ घेतलेले आहेत. तर आता हे तांदूळ रोज मी भातासाठी वापरते तेच इथे घेतलेले आहेत. बघा अशा पद्धतीचे हे तांदूळ आहेत. आता या तांदूळासाठी आपल्याला डाळीचं प्रमाण किती असायला पाहिजे, तर एक कप तांदूळ इथे घेतलेले आहे. त्यासाठी वन थर्ड कप इतकं मी मसूरची डाळ आणि वन थर्ड कप इतकी मी पिवळी आपली मुगाची डाळ घेतलेली आहे. आता हे प्रमाण आपलं एकदम अचूक आहे. तुम्ही इथे तुरीची डाळ वापरत असाल तर तुरीची डाळसुद्धा वापरू शकता, पण इथे नेहमी मी या दोन डाळीचाच वापर करते. तर आता आपण घेतलेलं हे पूर्ण साहित्य म्हणजेच डाळी आणि तांदूळ एका भांड्यात काढून घेणार आहोत. आता जे काही नवीन करत असतील त्यांच्यासाठी सुद्धा पुढे काही महत्त्वाच्या टिप्स सांगते मी. म्हणजे आता हे पूर्ण आपण डाळ म्हणजे यात दोन्ही आणि तांदूळ यात भांड्यात टाकलेले आहेत. आता हे प पूर्ण तयार केलेलं आपल्या ज्या डाळी आहेत ते अशा एकत्र करून घ्यायच्या आणि परत पहिल्यांदा जे करणारे असतील त्यांच्यासाठी सांगत आहे, जे नेहमी करतात त्यांना तर अचूक येतच, पण आता नवीन करणारे असतील त्यांना पाण्याच्या प्रमाणापासून सांगावं लागतं. तर बघा आता हे घेतलेलं आपण जे डाळी आहेत तांदूळ आहेत ते आता या कपाने तुम्हाला परत मोजून दाखवते मी ते किती भरतं, म्हणजे त्याच्या चौपट आपल्याला पाणी टाकायचं आहे. खिचडी जर घट्टसर हवी असेल तर पाण्याचं प्रमाण किती ठेवायचं, पातळसर हवी असेल तर किती ठेवायचं हे सुद्धा पुढे सांगणार आहे. तर बघा आता अशा पद्धतीचं बघा तुम्ही डाळ तांदूळ हे एका भांड्यात म्हणजे एका भरणीत भरून ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला ऐन वेळेवर कोणत्याही मापात खिचडी करायची असेल, छोटी वाटी किंवा नेहमीची वापरातली आपली वाटी, त्याने तुम्ही या डाळीचं प्रमाण घेऊ शकता. मग तर आता मी असं एक भरणीमध्ये भरलेलंच असते तयार करून, म्हणजे तुम्हाला खिचडी वेळेवर जरी करायची असली तर पटकन तुम्ही ते साहित्य मोजून घेऊ शकता. बघा आता जो कप घेतलेला आहे त्या कपाने हे डाळी तुम्हाला मोजून दाखवते, म्हणजे तुम्हाला पाण्याचा सुद्धा एक अंदाज येईल. आता बघा जे काही नवीन लग्न झालेल्या मुली आहेत त्यांना एवढं व्यवस्थित असं प्रमाण येत नाही किंवा बघून लक्षात येतं, त्यासाठी एवढं मी डिटेलमध्ये सांगत आहे, म्हणजे रेसिपी तुम्हाला पूर्ण लक्षात येईल.
बघा, इथे एक कप हा मी भरून घेतलेला आहे आणि परत आता दुसरा कपसुद्धा असाच भरून घेते. आता या कपामध्येही मी डाळ तांदूळ टाकून घेते. आता हा दुसरा कपही भरून घेतलेला आहे. तर आता हे दोन कप आपलं पूर्ण डाळ तांदूळ तयार झालेले आहेत. आता याच्या आठ पट आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर याच कपाने पुढचं साहित्य आपण मोजून घेणार आहोत. तर आता पाण्याचं प्रमाणही तितकंच खिचडी करताना खूप महत्त्वाचं आहे. आता आपण ह्या ज्या डाळ आणि तांदूळ घेतलेला आहे ते एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि आपल्याला पंधरा ते वीस मिनटं तरी डाळ आणि तांदूळ भिजत घालायचे आहेत. त्यामुळे खिचडीचं टेक्स्चर तर खूप छान येतं, पण चवही तितकीच छान लागते. तर आता यामध्ये आपण पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हाताने छान असं चोळून आपल्याला पूर्ण धुवायचं आहे. म्हणजे याला काही पावडरी केमिकल असतात तर ते पूर्ण निघून जातात. आता यातले पाणी टाकून बघा, स्वच्छ पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. दोन तीन तीन पाण्याने छान असं धुवून घेतल्या होत्या डाळी. आता यावर झाकण ठेवून आपली पुढची तयारी होईपर्यंत आपले डाळ तांदूळ छान असे भिजले जातात. आता इथे बघा, मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. इथे भाज्यासुद्धा चिरून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, त्याचबरोबर इथे काही मसाले आणि इथे आपण डाळ तांदूळसुद्धा भिजत घातलेले होते. तर आता खिचडीची जवळपास पूर्ण तयारी झालेली आहे. पाणीसुद्धा इथे मोजून घेतलेलं आहे. आता आपण खिचडीची फोडणीची तयारी करणार आहोत. तर बघा, इथे अशी पूर्वतयारी आपली झालेली असली की आपण अगदी झटपट अशी असा पदार्थ तर तयार करू शकतो, शिवाय एखादा पदार्थ आपल्याकडून विसरल्यासुद्धा जात नाही. तर बघा, आता यामध्ये तीन चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. इथे बटर तुम्ही वापरू शकता, पण साजूक तुपामुळे खिचडीला खूप छान चव येते. आता तूप गरम झाल्यानंतर यामध्ये आपण हिंग टाकलेला आहे. तर इथे अर्धा टीस्पून एवढा मी हिंग टाकलेला आहे. आता हिंग टाकल्यानंतर आपण इथे जिरं टाकणार आहोत. तर इथे पोहे खाण्याचे एक चमचा भरून एवढं मी जिरं घेतलेलं आहे. जिऱ्याचं प्रमाण या खिचडीसाठी आपल्याला थोडं जास्त ठेवायचं आहे. आता त्यानंतर यामध्ये आपण एक तेजपत्ता टाकून घेतलेला आहे, म्हणजेच तमालपत्र, आणि दोन लाल सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आता त्यासुद्धा जिऱ्याबरोबर आपण हलक्याशा परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. आता कांदा छान गुलाबी रंगावर आपल्याला येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा जर तुम्ही थोडासा कच्चा राहू दिला किंवा जास्त थोडा काळपट होऊ दिला तरीही खिचडीची चव बिघडते. आता आपण यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्ताही कांद्याबरोबर छान आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि कांद्याचा थोडा रंग बदलल्यानंतर आपण यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट टाकणार आहोत.
तर बघा इथे छान कांदा आपण हा परतून घेत आहोत. आता कांद्याचा थोडा रंग बदलल्यानंतर इथे मी आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. इथे पोहे खाण्याचाच एक चमचा भरून एवढी ही पेस्ट घेतलेली होती, त्यामुळे खिचडीला छान खमंगपणा येतो. आता बघा आपला कांदे आणि आलं लसूणची जी पेस्ट आहे ती सोबतच आपण परतून घेत आहोत. बघा इथे छान आता हा कांद्याचा रंग आता बदलला गेलेला आहे. यामध्ये काही मसाले टाकून घेणार आहोत. चवीप्रमाणे लाल तिखट, एक चमचा पोहे खाण्याचे भरून धना पावडर, हळद आणि दीड चमचा भरून एवढा मी गरम मसाला घेतलेला आहे. आता हे मसालेसुद्धा आपल्याला कांद्याबरोबरच छान असे परतून घ्यायचे आहेत. आता मसाले बघा आपले परतून झाल्यानंतर यामध्ये आपण ज्या काही भाज्या चिरून ठेवलेल्या होत्या त्या टाकायच्या आहेत. आता खिचडीची चव आणखीनही कशाने बिघडते ते सुद्धा सांगते. आपण ज्या भाज्या टाकतो तर त्या भाज्यांचा आपण जास्त गाळ होऊ देतो, त्या भाज्या जास्त शिजवतो, त्यामुळे त्या खिचडीला पाहिजे तशी चव येत नाही. आता बघा इथे मी सर्वात आधी बटाटा, शिमला मिरची, फ्लॉवर आणि टोमॅटो टाकलेला आहे. त्यानंतर इथे मटारसुद्धा टाकलेले आहेत. यामधल्या भाज्यांचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू करू शकता आवडीप्रमाणे. आता ह्या पूर्ण भाज्या आपण जो आपण मसाले परतून घेतलेले होते तुपामध्ये त्यामध्ये छान अशा मिक्स करून घेणार आहोत. आता इथे भाज्या आपल्याला शिजवायच्या नाहीत, कारण इथे आपण जर भाज्या जास्त शिजवल्या तर यांचा गाळ होतो, तर ही चूक आपल्याला टाळायची आहे. आता यामध्ये आपण कसुरी मेथीसुद्धा घालणार आहोत, यामुळेही खिचडीला खूप छान चव येते आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. आता परत एकदा छान पूर्ण हे मिक्स करून घेते. आणि आता यानंतर आपल्याला जे भिजवून ठेवलेले होते आपण डाळ तांदूळ ते टाकायचे आहेत. आता इथे आपण डाळ तांदूळ भिजवले असल्यामुळे पाण्याचं प्रमाणसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण डाळ तांदूळ भिजलेले असल्यामुळे याला पाण्याचं प्रमाणही तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही जास्त पाणी जर टाकलं तर खिचडी प्रमाणापेक्षा पातळ तयार होईल किंवा घट कमी पाणी टाकलं तर खिचडी घट्ट तयार होईल. त्यासाठी पाण्याचं प्रमाण किती असावं, तर यासाठी पाण्याचं प्रमाण म्हणजेच आपण दोन कप इथे डाळ तांदूळ घेतलेले होते त्याच्या आठ पट आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर बघा इथे पाणी मी टाकून घेत आहे आणि पाणी टाकल्यानंतर बघा आपण छान एकदा मिक्स करून घेणार आहोत. आणि आता यामध्ये आपल्याला मीठसुद्धा टाकायचं आहे, तर चवीप्रमाणे आपण यामध्ये मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता मीठ टाकल्यानंतर एकदा मिक्स केलं होतं पण कॅमेरा बंद होता. आता कुकरचं झाकण बंद करते आणि दोन शिट्ट्या काढून घेते. दोन शिट्ट्यांमध्ये खिचडी छान शिजते. बघा इथे कुकर थंड झालेला आहे, त्याची पूर्ण वाफ मी निघू दिलेली आहे आणि आता तुम्हाला खिचडी दाखवते.
तर बघा, पाण्याचं प्रमाण किती अचूक असं झालेलं आहे आणि खिचडीचं टेक्स्चरसुद्धा तुम्हाला दाखवते आता आणि यातल्या ज्या भाज्या होत्या त्यासुद्धा दाखवते, त्यांचा खरंच गाळ झालेला आहे का. तर बघा, इथे अशा पद्धतीने आपल्या खिचडीचं टेक्स्चर किती छान तयार झालेलं आहे. पाणी वेगळं किंवा डाळ तांदूळ वेगळे असं अजिबातही झालेलं नाही किंवा घट्टसर खिचडीसुद्धा तयार झालेली नाही. यातल्या ज्या भाज्या आहेत त्या पूर्ण दिसत आहेत. मटार, टोमॅटो, बटाटा म्हणजे यांचा गाळ झालेला नाही. इतकं परफेक्ट खिचडीचं प्रमाण आणि खिचडी शि शिजवण्याची पद्धतसुद्धा तुम्हाला मी पूर्ण अचूक असं सांगितलेलं आहे, म्हणजे तुमची खिचडी अजिबातही बिघडणार नाही. तर बघा, आपली ही खिचडी आपण तयार तर केलेली आहे, पण आता यावर तुम्हाला तडका हवा असेल तर तुम्ही वरून तडका देऊ शकता. इथे तूप, हिंग, थोडी लाल तिखट टाकून, पण इथे मी तडका अजिबातही देत नाही. तर अगदी हॉटेल स्टाईल आपली मसाला खिचडी तयार झालेली आहे. ही खिचडी एकदा तुम्ही केली की तुम्ही साधी खिचडी विसरून जाल, कारण रंग, चव, सुगंध आणि टेक्स्चर एकदम परफेक्ट आहे. खिचडी करताना ह्या छोट्या छोट्या चुका तुम्ही टाळल्या तर तुमची खिचडी अगदी स्वर्गसुख देणारी होते. खिचडी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि तुमची खिचडी कशी झाली ते कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि नवीन असाल तर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.